नाही जमलं दादा तुम्हालाच ते, कारण आहे ना असं कोणाला जमू शकत नाही. कारण आहे ना आता कसं आहे ना, बापाचा 70 हजार रुपया कोटीचा घोटाळा आणि पोराचा 18 हजार कोटीचा. हां, आणि आम्हाला म्हणता तुम्हाला फुकट खायच सवय लागली, तुम्हाला फुकट खायच सवय लागली. दादा, तुम्ही ते 70 कोटी आणि ह्या 18 कोटी कुठं लावले, कोणाच्या भरती घातले? अहो दादा, तुम्ही थोडी तरी जनाची आणि मनाची तरी धरा. अरे दोघा बापल्या काय ना अख्ख्या महाराष्ट्राचे पैसे आवरले आणि कसे तुम्ही आम्हाला शेतकऱ्याला द्यासन बाबा? बरोबर आहे तुमचं. कारण कसं आहे ना, आता ते 70 आणि हे 18 म्हणजे जवळपास कोटीभराचे तर तुमचेच झाले जवळपास दोघा बापल्या खायची. अरे एवढ्या तर आमच्या बंदे शेतकऱ्याचं कर्ज माफ होऊ शकतं अशी जर कधी काढले तुमच्यासारखे तर. अरे काहीतरी मनाच्या आणि जनाच्या दारा मायच्या ना. काय तर शेतकऱ्याला फुकट काय सवय लागली आणि कर्ज भरणंच लागन तुम्हाला. काय आहे, तुम्हाला काही समजतं का नाही सरकार किती तोट्यात चालू आहे? आता समजलं दादा आम्हाला ते सरकार किती तोट्यात चालू आहे. कारण दादा, आता तुम्ही एका एकाच्याच घरामध्ये असे जर कधी 70-70 आणि 1-1 कोटी रुपये जर कधी घालायला लागले तर आमच्या खाली आमच्यासारख्या शेतकऱ्याला काय उरणार आहे खाली? हां, धतुरा काय मी देणार तुम्ही आमच्या चिबड्याला वावरायला पैसे? अहो आमची या पानं तुम्ही या अक्षरच्या सरकीमध्ये मसाडा चारणं चालले हो मसाडा. अरे बाबा, उधार आणलं होतं एक कापसाची थैल्या, याला खत उधार आणलं होतं, याला औषध उधार आणलं होतं, याला वखर बी आणायचं म्हणलं तर 5-25 बाऱ्यात वखर आणणं झाला. याच्यामध्ये औषध फवारणी झाली जवळपास सात आठ बाऱ्या. आणि उजूक सांगतो, याच्यामध्ये पाणी देणं झालं, पाणी द्यायचं कामच पडलं नाही. हे काय सगळं हे पाहू शकता ना, मागून हे असं आलं बदा बदा आणि हे असं करून गेलं. आता दादा खरंच तुम्हाला मानणं पडन बरं का. कारण कसं आहे ना, दोघं बापल्या काय जवळपास अर्ध्या महाराष्ट्राचे पैसे तुम्हीच खाल्ली. अरे तरी काही तर थोड्या तरी लाजा धरा. आणि एवढे 70-70 कोटी बापाचा वाटाळा आणि 18-18 कोटी लेखाचा वाटाळा झाल्यावर आम्हाला काय खरंच काय उरणार आहे हो खाली द्यायला तुमच्याजवळ? अरे काहीतरी जाण्याच्या आणि मनाच्या जरा मायच्या ना. आणि झोपलेले शेतकरी हो, अरे जागी व्हा आणि कधीतरी स्वतःच्या हक्कासाठी बोलायला शिका. अरे ह्या सत्ताधारी असो का विरोधी पक्षवाले असो, यायचं कसं आहे, जिकडे भेटन मेवा हे तिकडेच करते लोक सेवा. आणि आपण बी ना आता या शेतकरी शेतामध्ये जेवढी सेवा करायची ना, ही फक्त 5 वर्ष आपल्या पोटाला जेवढं लागतं तेवढीच पिकवायची बरं का. हां, नाहीतरी ना खोटी गोटणी आपल्याला बी घालता किडा. हां, यावर्षी 70 क्विंटल झाला ना तर पुढच्या वर्षी 100 क्विंटल कापूस झाला पाहिजे आणि ते पुन्हा उजं या सरकारला फुकट भावात नेला पाहिजे. अरे अक्षरशः 6,000 रुपये, 5,000 रुपये नाही कापूस मागून राहिले गावामध्ये दुकानदार लोक. अरे थोडे तर लाज वाटले पाहिजे तुम्हाला. आणि वरून म्हणता की शेतकऱ्याला फुकट खायला सवय लागली आणि तुम्हाला तुम्हाला मस्त चाललं बाबा. मार वखरं आणले असेल तुम्ही त्या 70 हजार कोटीसाठी, तुमच्या पोरांना बी आता लिनागरा आणले असेल त्या 18 हजार कोटीसाठी. अरे का धंदे धरले तुमचे? बंद करा हे धंदे आणि तुम्ही जागा शेतकऱ्याला बी जगू द्या थोडेफार शिल्लक दिवस, नका एवढे वाटोळे करू शेतकऱ्याचे. काहीतरी तुमच्या जानाच्या आणि मनाच्या, तुमच्या मनाच्याच लाजा धरा. आणि कुठं ठोत्या एवढा पैसा आणि कुठं नेणार आहे का तुम्ही ह्यो पैसा तिकडे जाताना वर? अरे कोणा नेला म्हणून तुम्हाला काही नेला जाणार नाही. म्हणून गोरगरीब जनतेला थोडंफार काहीतरी आश्वासनं दिले, त्याचा मोबदला द्या. आणि नाही तर पा बाबा ते नाही केला 18चा पुन्हा उजूक करा. आमच्या काही बापाच गेले नाही, आता काही अंधभक्ती त्यांना आम्हाला शादी होऊन जाते ना, असा धंदा आहे इथं बी.